अभ्यास म्हणजे फक्त गुण मिळवणे नव्हे, तर ज्ञान मिळवणे, विचार करण्याची पद्धत बदलणे आणि जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी पाया घालणे. नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani coaching institute, Pusad. आम्ही वर्ग 5वी ते 12वी, ज्यामध्ये neet, jee, cet अशा सर्व विषयांचे क्लासेस पुसदमध्ये चालवतो. अनेक पालकांशी जेव्हा चर्चा होते तेव्हा त्यांच्या पाल्यांना अभ्यासाची आवडच नाही याबाबत फार चिंताग्रस्त असतात आणि त्या विषयावरच आजचा व्हिडिओ आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत. अभ्यासाची आवड निर्माण करण्याचे उपाय नेमके कोणते? पहिला उपाय, अभ्यासाचे उद्दिष्ट स्पष्ट करा. विद्यार्थ्यांना अभ्यास का करतोय, त्याचा उपयोग कुठे होतो आहे हे समजून सांगा. ज्ञान म्हणजे फक्त परीक्षा पास होण्यासाठीच नव्हे तर भविष्यातील जीवनासाठी आहे हे त्यांना पटवून देणे तितकंच गरजेचं आहे. नंबर 2, लहान लहान लक्ष ठेवा. मोठे ध्येय एकदम ठेवण्यापेक्षा दररोज छोटे छोटे ध्येय पूर्ण करायला आपल्या पाल्याला शिकवा. यामुळे आत्मविश्वास वाढेल आणि त्यांची आवड अभ्यासामधली टिकेल. कुतूहल जागृत करा. यामध्ये प्रश्न विचारायला, शोधायला त्याला प्रोत्साहन द्या. त्याने वेगवेगळे प्रश्न विचारले तर त्याचा आनंदाने उत्तर द्या. अभ्यासाला खेळ, प्रयोग, उदाहरणे किंवा इतर गोष्टींची सुद्धा सांगड त्याच्यामध्ये जोडा. त्यानंतर सकारात्मक वातावरण तयार करणे. अभ्यासाची जागा शांत, स्वच्छ आणि व्यवस्थित असावी. मग सेपरेट खोलीच असावी असा त्याच्यामध्ये कुठेही अडचण नाही. मोबाईल, TV किंवा इतर येणारे व्यत्यय अभ्यासातले टाळा. प्रशंसा आणि प्रोत्साहन द्या. छोट्या यशालाही त्याला कौतुक करा, छोटंसं गिफ्ट द्या आणि यामुळे काय होईल, विद्यार्थ्यांना आणखी मेहनत करण्याची प्रेरणा मिळेल आणि पुढच्या वेळी ते अधिकाधिक चांगलं करण्याचा प्रयत्न करतील. अभ्यासामध्ये विविधता आणा. याच्यामध्ये फक्त पुस्तक वाचण्यापेक्षा व्हिडिओ, चार्ट, इतर चित्र, गटचर्चा अशा प्रकारे अभ्यास करण्याचे वेगवेगळे तंत्र वापरा. त्यामुळे अभ्यास कंटाळवाणा वाटणार नाही आणि सातत्यपूर्ण करण्याची इच्छा होईल. त्यांच्यापुढे काहीतरी आदर्श ठेवा. पालक व शिक्षक स्वतः शिकण्याची आवड दाखवतील तर मुलांवर त्याचा चांगला प्रभाव पडतो. स्वतःशी तुलना करायला शिकवा. यामध्ये इतरांशी तुलना न करता स्वतः कालपेक्षा आज अजून चांगलं करण्यावर त्याला भर द्यायला सांगा.
थोडक्यात सांगायचं तर अभ्यास मजेदार, उपयुक्त आणि जीवनाशी जोडलेला वाटला तरच त्यामध्ये खरी आवड निर्माण होते. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून यापुढचे येणारे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला लगेच उपलब्ध होतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये.